Lokpravah news, प्रतिबिंब जनसामान्यांचे. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक.
मग सकाळी 8 वाजता आम्ही गेलेलो, आता नंबर आलाय आम्हाला एका कळशीला. आंघोळ्या नसते त्या, पाणी 8-8 दिवस 10-10 दिवस सुटत नाही.
पाणी आलेलं का?
पाणी हा, मग पाण्यासाठी आम्ही काय करायचं, कुठं जायचं?
पाणी भेटतच नाही, 10-10 दिवस पाणी भेटत नाही. काय करणार आम्ही? आमची लेकरं बाळ आंघोळीच्या आतापर्यंत आहे ती, आम्हाला अजून आंघोळ नाही. कसं कामाला जाणार आम्ही? कामधंदा कशी करणार? आलेलं पाणी आमचं येऊ द्या, अडवू नका.
आता निम्यात काम आलं आणि कशासाठी अडलं या? सोडा की पाणी. ही लेकरं बाळा कसे झाले ते आमची बघा, पाणी पाणी लेकरं करते ते. अन्न नाही ते नाही या गावाला, पाणी तर पिऊन जगू दे.
जगू दे.
हा, काय खायचं, काय प्यायचं, काय करायचं? आंघोळ नाही, प्यायला पाणी नाही.
बोला.
उन्हातानाचं लेकरं असल्या उन्हाळ्याची ताण असते ती, कुणाच्या घरी जायचं पाणी प्यायला? पाण्याची सोय झालीच पाहिजे, नाहीतर मोर्चा निघल्या जाईल.
आता तुम्ही पाणी आणताय कुठून?
कुठं आहे पाणी? हे काय त्या कायशा पाटापासून नंबर लावलेला, एक एक थेंब पडतोय, ते बी मारामारी. पाणीच नाही आम्हाला.
मग एक घागर भरायला तुम्हाला किती वेळ लागतो ना सर?
अहो कुठला एक एक थेंब पडतोय, ते बी मागच्या मोर माणसं करते ती हिरी बारवण आणावं तर हिरीला बी पाणी नाही. कुठं नाही
पाणी आहे का इथं आले, जवळ आले पाणी. काय का पाईपलाईन इथं जवळ आली, काम थांबवलं या काय, तर आपलं आम्हाला पाणी मिळावं ही आमची अपेक्षा आहे.
पूर्ण काम होत आलंय आणि बंद पडलंय मध्येच.
8-8 15-15 दिवस पाणी येत नाही,
नळाला पाणी येत नाही.
आम्ही खर्चासाठी काय करायचं? तर शासनाने आमची सोय करावी.
आपल्या कलेढोणमध्ये गेली कित्येक दिवस झालं पाण्याची अतिशय, पिण्याच्या पाण्याची तर अतिशय बिकट अवस्था आहे. शेतीच्या पाण्याची तर आहेच, शेतीचं मिळालं असतं आम्हाला पाणी तर पिण्याच्या पाण्याची अवस्था आमची अति सुधारलीच असते ऑटोमॅटिक. पण आज मितीला पिण्याच्या पाण्याची इतकी बिकट अवस्था आहे. 1000 लिटरचं जर का पाणी आणायचं असेल तर 300 रुपये प्रमाणे पाणी विकत घ्यावं लागतं. अशी आजची कलेढोणची अवस्था आहे. माझं सर्व पुढारी लोकांना, अधिकारी वर्गांना, वरच्या लेवलच्या सर्व अधिकारी वर्गांना अशी विनंती आहे की काही जरी झालं तर सर्वांनी एकत्र बसून कलेढोणचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न ताबडतोब सुटला पाहिजे.
मी राहुल महाजन, ग्रामस्थ कलेढोण. हा कलेढोणचा भाग सातत्यानं पाणी टंचाईमध्ये मोडतो. आतापर्यंत ह्या 20 वर्षात ही 5वी वेळ आहे की गावामध्ये पाणी टंचाईची परिस्थिती आहे. आणि पण मागच्या काळामध्ये आपल्याकडं स्कीम नव्हती. आता आमच्या जलजीवनच्या स्कीमचं पाईपलाईन पूर्ण झाल्याचं ग्रामसभेत माहिती दिलेली आहे.
मी उमेश शेटे, मुक्काम पोस्ट कलेढोण, तालुका खटाव, जिल्हा सातारा. कलेढोण हे जास्त लोकसंख्येचं गाव आहे. सध्या परिस्थितीमध्ये गावामध्ये एवढी पाण्याची टंचाई आहे की अक्षरशः पाण्यासाठी लोकांची भटकंती होते. लहान मुलं, महिला पाण्यासाठी बाहेर फिरावं लागते. 15 दिवसामध्ये फक्त जास्तीत जास्त 10 ते 15 मिनिटं पाणी उपलब्ध होतं. पूर्णपणे कटकाळीचा तलाव वगैरे आटलेला आहे. गाव विहिरीमध्ये सुद्धा पाणी नाही आहे. आणि सद्यस्थितीमध्ये जलजीवन मिशनचं योजना कलेढोणमध्ये येऊन सुद्धा लोकांना पाणी मिळत नाही. याच्यामध्ये काही राजकीय अडचणी किंवा लोकांच्या तांत्रिक अडचणी याच्यामुळे ते पाणी लोकांना मिळू शकत नाही. तर सद्य परिस्थितीमध्ये सर्वांनी याच्यावरती विचार करण्याची फार गरज आहे, कारण पाणी इथून पुढे 4 महिने आपल्याला लागणार आहे आणि सध्या कसलीही पाण्याची उपलब्ध नाही. एवढी मोठी योजना येऊन सुद्धा गावात जर पाणी मिळत नसेल तर या गोष्टीकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे.
नमस्कार दर्शको, आज आपण कलेढोण तालुका खटाव या गावामध्ये आलेलो आहोत आणि आज आपण भटकंती करून या गावच्या पाण्याची दाहकता आपण पाहिलेली आहे. पाण्यासाठी किती लांब वणवण करतायत, अगदी 2-2 3-3 तास दिवसातले पाण्यात येतात. लहान लहान मुलं सुद्धा सायकलचा वापर करून पाणी आणताना दिसत आहेत, मोठी लोक टू व्हीलरचा वापर करून पाणी आणताना दिसत आहेत. पण जलजीवन योजना या गावाला मंजूर झालेली आहे आणि या योजनेचं कामकाज ही 90% पूर्ण झालेलं आहे. ज्या तलावातून विहिरीतून पाणी उचललंय तिथपासून ते अगदी गावाच्या सार्वजनिक विहिरीपर्यंत ही पाईपलाईन आलेली आहे. फक्त एका बाजूला मोटर जोडणं आणि दुसऱ्या बाजूला विहिरीत पाणी चालू करणं, घड्याळी 2 तासाचं काम शिल्लक असताना आज कलेढोण गावची अवस्था आहे. ज्यांनी हे जलजीवन योजनेचं काम केलंय आज त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत की आज अवस्था काय आहे बघूया. नमस्कार.
नमस्ते.
तुम्ही जलजीवन योजनेचं काम पूर्ण करत आणलेलं आहे, जवळपास 90% तुम्ही काम पूर्ण केलंय.
बरोबर.
असं असताना सुद्धा आज कलेढोण गावामध्ये पाण्याची दाहकता का?
आपण एस्टिमेट प्रमाणे 1 कोटी 43 लाख प्लस GST अशी योजनेची रक्कम आहे जलजीवन योजनेची. ते एस्टिमेटच्या रकमेप्रमाणे आपण एस्टिमेटप्रमाणे सगळं काम पूर्ण केलेलं आहे, म्हणजे करत आणलेलं आहे. एक 80-90% काम पूर्ण केलेलं आहे आपण. म्हणजे गावातल्या विहिरीपर्यंत आपण पाईपलाईन पूर्ण केलेली आहे, फक्त मोटर टाकून आपल्याला पाणीच येणार आहे. जे काम केलेले जे पैसे आहेत ते थांबलेले आहेत, त्यामुळे आपण काम थांबवलेलं आहे. पहिले ते एक आपलं 65 लाख रुपयाचं 7-8 महिने झालं आज शासनाने दिलं नाही, त्यामुळे हे काम आपण थांबवले.
याबाबत तुम्ही शासनाने काही पाठपुरावा केलात का?
हो, आम्ही रोज पत्रव्यवहार करतोय, वरिष्ठ अधिकाऱ्यांना भेटलोय, मंत्र्यांना भेटलोय. त्यांनी सांगितले ह्या 15 दिवसात काय पण करून आपण मार्ग काढतो.
म्हणजे या निमित्त आपण बघतोय की शासन दरबार यांनी प्रश्न मांडलेला आहे. आपण या ठिकाणी आता एकच सदिच्छा व्यक्त करूया की 15 दिवसामध्ये यांची देयकांना मिळत आणि कलढोणकरांचा पाण्याचा प्रश्न सुटो. धन्यवाद.